Yes. Mana. Yes. Yes. yes, yes. My माझे बहिणीं नो टुडे परमेश्वर आज माझ्याशी बोलला की डॅट इज गोइंग टू मेक अव्हरीथिंग न्यू आज तो सर्व काही नवीन करत आहे एव्हरीथिंग इज न्यू आज तो सर्व काही नवीन करत आहे तुमच्या जीवनात द बायबल सेस वचं काय In इन सेकंड कर चॅप्टर नंबर 5 अँड वर्स नंबर सेवेंटी दुसरा परिच्छेद 5 17 मध्ये काय सांगते द टॉक अबाउट दिस सिक्रेट या वचनामध्ये सांगितलं की ऑफ हाऊ वी कम बी अ न्यू एव्रीथिंग आपल्या जीवना सर्व नवीन कसं होऊ शकतं द स्क्रिप्टचर दिस द स्क्रिप्टचर दिस ये वचन इफ एंड पर्सन जीसस क्राइस्ट एव्रीथिंग बिकम अ न्यू जर एखादा व्यक्ती क्रिस्ता मध्ये चालत आहे तर त्याच्या जीवनात सर्व काही नवीन कसं होतं ही इज अ तो एक नवीन सृष्टी आहे ही इज अन नो टुडे आपल्या जीवनात सर्व नवीन होण्यासाठी जेव्हा तुम्ही आपल्या जीवनात सर्व नवीन होण्यासाठी सॉरी ही शी बिकम्स अ न्यू क्रिएशन जेव्हा तुम्ही ती नवीन सृष्टी होती इवन नो टुडे म्हणून आज लेट्स से इन न्यू ऑफ जीजस नेम एक नवी नवीन होताय टू हैव न्यू अवर लाईफ आपले जीवनात सर्व नवीन होण्यासाठी इन योर लाईफ बिकम अ न्यू जेव्हा तुम्ही If you believe, if you believe, all things would the past anyway. Everything become anew. new? If you believe, all things would the past any. Anyway, everything become anew. Siru zuniya. Who still follows When you are Jesus is come. When इज राईट तो इथे उपस्थित आहे आर द न्यू थिंग्स गोष्टी देतो डू नो तुम्हाला माहित आहे का नो तुम्हाला माहित आहे का नो तुम्हाला माहित आहे का आय से मी सांगतो फर्स्टली पहिली गोष्ट ही गिवन न्यू आर तो आपल्याला नवीन हृदय देतो एच केल सेस एच केल मग चॅप्टर थर्टी सिक्स अँड वर्स नंबर ट्वेंटी सिक्स छत्तीस चव्वीस मध्ये काय सांगतोय द लॉर्ड गिव्ह अ न्यू हार्ट की परमेश्वर आपल्याला नवीन हृदय देते अ न्यू स्पिरिट एक नवीन आत्मा देतो मेबी युअर हार्ट इज सो फुल ऑफ पेन तुमचं हृदय दुखाने भरलं असेल फुल ऑफ बिटरनेस कडुतेने भरलं असेल फुल ऑफ पियर भरलं असेल फुल ऑफ बॉन्डेज बंधनांनी भरलं असेल मेबी युअर हार्ट इज फुल ऑफ डार्कनेस तुमच्या हृदयात अंधार भरलं असेल बट टुडे जीजस गोइंग टू अ न्यू हार्ट पण आज येशू तुम्हाला नवीन हृदय देतोय हार्ट फुल ऑफ अ जॉय आनंदाने भरलेलं हृदय इज गोइंग टू टर्न युअर सॅरो इन टू द जॉय तो तुमचे सर्व दुःख आनंदात बदलेल गोड गॉड लाईट युअर हार्ट आणि परमेश्वराचा प्रकाश तुमच्या हृदयात येईल युअर हार्ट विल बिकम फुल ऑफ पीस तुमचं हृदय शांतीने भरेल विल बी अ रिलीज टू प्रॉस्पर तुम्ही समृद्ध होता युअर हार्ट विल पुअर पॉवर तुमच्या हृदयात ताकद येईल विजडम बुद्धी येईल आणि परमेश्वराची प्रसन्नता गॉड इज गिव्हिंग टू अ न्यू हार परमेश्वर तुम्हाला नवीन हृदय देऊ राहिलाय गॉड गिव्हिंग टू अ न्यू हार एक नवीन हृदय हले लुया अले लोया ब्रेझलॉट अ न्यू हार तुम्हाला नवीन हृदय वेन विल यू गेट अ न्यू हार तुम्हाला नवीन हृदय कधी मिळेल वेन विल यू गेट अ न्यू हार तुम्हाला नवीन हृदय कधी मिळेल तुम्हाला माहित आहे का तुम्हाला माहित आहे का तुम्हाला माहित आहे का मी सांगतो आय मी सांगतो इलेव्हन वन अँड टू रोमन अकरा एक आणि दोन वचन काय सांगतो वेन आर ऑफर युअर बॉडी लिव्हिंग सेक्रिफाईस टू जीजन जेव्हा तुम्ही तुमचं शरीर येशूला जीवित बलिदान देऊ टाकता सेज आय एम गिव्हिंग माय लाईफ टुडे बोला की मी माझं जीवन तुला देऊन टाकतो यस सॉरी आय एम गिव्हिंग टू माय लाईफ टुडे बोला की मी माझं जीवन तुला देऊन टाकतो आय वॉन्ट अ न्यू हार्ट मला नवीन हृदय पाहिजे आय वॉन्ट टू न्यू हार्ट मला नवीन हृदय पाहिजे आय वॉन्ट एवरी एव्हरी डिप्रेशन अँड ऑपरेशन इन हार्ट अगेन मला वाटतं की माझ्या हृदयातून सर्व निराशा हताशा निघून जाव्यात यू मी अन्य मला एक नवीन हृदय दे यू मी अनिरड न्यू हार्ट मला एक नवीन हृदय दे मेन यू ओपन यु आर जर तुम्ही तुमचं हृदय त्याच्यासाठी उघडता जीज विल कम तर आज येशू तुमच्या हृदयात येईल कम इन टू यु आर येशू आज तुमच्या जीवनात हृदयात येईल जीजस विल कम अ कम इन यु आर येशू आज तुमच्या हृदयात येईल यू विल क्रिएशन आणि प्रभू मध्ये तुम्ही एक नवीन सृष्टी होता गॉड विल अ बी इन अ स्मॉल प्रेयर सॉरी बी इन अ युआर हार्ट फ्रॉम फ्रॉम टुडे गॉड विल बी इन युआर हार्ट येशू आज तुमच्या हृदयात येईल यस आमेन अमेन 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 अँड गॉड विल बी इन युअर हार आणि तुम्हाला एक हृदय मिळेल यस अमेन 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 वेअर युअर अ स्मॉल प्रेयर तुम्ही एक छोटी प्रार्थना करा जीजस येशू जीजस येशू जीजस येशू कमिंग टू माय हार्ट माझ्या हृदयात ये वॉज अ लेडी

आणि ती बोलली की पापी श्री नावाने पुनर्प्राप्ती करून मी धर्मी श्री बनेल अँड शी हर्ड जीजस इज कम इन टाउन तिने ऐकले की येशू गावात आलाय शी रॅन्ड टू द हाऊस टू जीजस वॉज आणि ती आणि जिथे येशू होता त्या त्या घरात गेली अँड शी इज चरणापाशी उभी राहिली बिंग फॉर अवर सेंग पापांसाठी रडू लागली अवर सेन तिने तिच्या पापांचा पश्चाताप केला ट्राय फॉर ऑफ जीजस आणि तिचे अश्रू येशूच्या पायावर पडले अँड दे पिट ऑफ जीजस विथ द हेअर आणि तिने तिच्या केसांनी येशूचे पाय पुसले आस्किंग गिव्हनेस अवर सेन आणि तिने तिच्या पापांसाठी क्षमा मागितली जीजस वॉज अ मूड विथ फॉर तिच्यासाठी आला गॉड गिव्स अ न्यू हर तो म्हणाला तू शांतपणे जा तुझे पाप माफ झाले जीजस गिव्स अ न्यू हर्ट

इशू माझ्या भरून या ती वेन जीजस करतो या सिक्स्टी फायव्ह टू सेव्हन्टी यश पासष्ट मध्ये काय सांगतो हिच हिंग तो तुमच्यासाठी नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी बनेल हे ब्लेसिंग विलकम स्वर्ग या आशीर्वाद तुमच्यावरील इन क्लासेस थ्री इलेव्हन उपदेशक तीन अकरा काय सांगतो जीजस विल मेक अ एव्हरीथिंग एव्हरीथिंग इज ब्युटिफुल इन युअर लाईफ येशू तुमच्या जीवनात सर्व काही सुंदर बनवून टाकेल गॉड विल मेक एव्हरीथिंग ब्युटिफुल इन युअर लाईफ येशू तुमच्या जीवनात सर्व काही सुंदर बनवून टाकेल वेन युआर हार्ट बिकम अ ब्युटीफुल जेव्हा तुमचं हृदय सुंदर बनत हेवनली ब्लेसिंग कम टू इन युअर लाईफ तेव्हा स्वर्गीय आशीर्वाद तुमच्यावर येतो जीजस विल ब्रिंग द बेस्ट ऑफ हेवन टू इन युअर लाईफ येशू स्वर्गातील सर्व श्रेष्ठ तुम्हाला देतो हाऊ इज रियल हाऊ येल जीजस येशू किती करा नोज युअर नेम तो तुमचं नाव ओळखतो नोज युअर प्रॉब्लेम तो समस्या जाणतो ही नोज युअर ब्युटिफुल फ्युचर आणि त्याला तुमचे सुंदर भविष्य सुद्धा माहित आहे फॉर थँक यू जी धन्यवाद येशू बोला थँक्यू धन्यवाद येशू बोलाय धन्यवाद येशू बोला ओपन युअर हार्ट आज तुमचं हृदय येशू साठी उघडा टुडे द टुडे द ओपन युअर हार्ट हा तुमचं हृदय येशू साठी उघडा इन बायबल सेज वचन काय सांगतो इन मला फोर टू मला चार आणि दोन वेन द सन ऑफ रायजनेस जीजस कम टू युअर हार्ट जेव्हा धार्मिकतेचा सूर्य येशू तुमच्यावर येतो ही इज अ हिलिंग ऑल्सो विल कम युअर बॉडी त्याचे आरोग्य तुमच्या शरीरावर येते हो ही इज हिलिंग ही फील विथ अस तो आरोग्याने तुम्हाला भरून टाकतो हाऊ मेनी ऑफ यू मिरेकल्स फ्रॉम जीजस तुमच्यातील किती जणांना एक चमत्कार हवाय कॅन आय सी युअर हँड मला तुमचे हात पाहू इच्छितो कॅन यू कॅन सी युअर हँड मी तुमचे हात पाहू इच्छितो जीजस सीज युअर हँड येशू तुमचे हात पाहू राहिला हँड जर तुम्ही हात वर केलाय जीजस तर म्हणा येशू कमिंग टू माय हार्ट माझ्या हृदयात येवन माझ्या हृदयात माय टू हेवन माझ्या हृदयाला स्वर्ग सार्थ बनवस मेक माय हार्ट टू हेवन माझ्या हृदयाला स्वर्गासारखं बनव मेक माय लाईफ ब्युटिफुल माझं जीवन सुंदर बनव इन माय माझ्या आयुष्यातील सर्व काही बर म्हणूया आय लव्ह यू जीजस मी तुझ्यावर प्रीती करतो आय लव्ह यू जीजस मी तुझ्यावर प्रीती करीतो आय लव्ह यू जीजस मी तुझ्यावर प्रीती करीतो विथ ऑल टू सेज आपण सर्वजण म्हणूया आय लव्ह जीज मी तुझ्यावर प्रीती गेल आय लव्ह यूजीज मी तुझ्यावर प्रीती आय लव्ह मी तुझ्यावर प्रीती गोष्ट